चाळीस अडीचशे कोटीचा फायदा परिवहनला होईल. प्रवाशांना आरामदायी प्रवास करता येईल, कारण एल एन जी मगाशी म्हटल्याप्रमाणे त्याचे ब्लोअर आतमध्ये एअर कंडिशनच्या माध्यमातून तशा प्रकारचे आपण सोडलेले आहेत. ब्लोअर जे आहेत हे गाडीच्या आतमध्ये सोडल्यामुळे हे गाडीमध्ये देखील एअर कंडिशन कुलिंग सारखा लोका प्रवाशांना सेवा मिळते. एअर कंडिशन गाडीसारखाच लोकांना आरामदायी प्रवास करता येईल आणि जवळपास यामुळे दहा टक्के प्रदूषण कमी होईल आणि दोनशे चाळीस कोटी रुपये जवळपास याच्यामध्ये एस टीचे बचत होतील आणि एक पर्यावरणपूरक प्रदूषण कमी करणारं हा प्रयोग आहे. आणि त्यामुळे मी आज L N G diesel to L N G अशा प्रकारच्या गाड्यांचं कन्व्हर्जन होत आहे. टप्प्याटप्प्याने पाच हजार गाड्यांमध्ये एल एन जी बसवली जाईल किट आणि त्याचा प्रवाशांना सर्वसामान्य तिकी सेम तिकिटामध्ये या बसेसचा लाभ घेता येईल लोकांना. आणि त्यामुळे परिवहन सेवा त्यांचे सर्व अधिकारी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. यासाठी मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सातत्याने पाठपुरावा केला, त्यांनाही शुभेच्छा देतो आणि सर्व अधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की एक नवीन एक सुरुवात काळाच्या बदलत्या काळानुरूप आपल्याला हे सगळं जे काही क्लायमेट चेंज, ग्लोबल वॉर्मिंग हे जे काही जगाच्या समोर ही समस्या आहे, पण महाराष्ट्रामध्ये प्रदूषण कमी करण्यासाठी अनेक उपाय आपण वापरतोय आणि ह्यातला हा सगळ्यात मोठा प्रयोग आज या ठिकाणी परिवहन सेवेच्या माध्यमातून आपण सुरू केलेला आहे.
आर्थिक फायदा पण याच्यामुळे मोठा होण्याचा.
हा दोनशे जवळपास दोनशे चाळीस अडीचशे कोटीचा फायदा परिवहनला होईल, प्रदूषण कमी होईल आणि त्याच तिकिटामध्ये प्रवाशांना आरामदायी प्रवास करता येईल, कारण एल एन जी मगाशी म्हटल्याप्रमाणे त्याचे ब्लोअर आतमध्ये एअर कंडिशनच्या माध्यमातून तशा प्रकारचे आपण सोडलेले आहेत, त्यामुळे त्याचा फायदा नक्की प्रवाशांना होईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.